गांजा बाळगणाऱ्या एकावर रत्नागिरी पोलिसांनी केली धडक कारवाई, अनेकांचे धाबे मात्र दणाणले. महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सचिव निलेश राणे यांनी पोलीस प्रशासनावर आवाज उठवल्यानंतर जिल्ह्यात मटके आणि दारूधंदेवाल्यांचे धाबे दणाणले असून गांजा बाळगणाऱ्या एका व्यक्तीवर कारवाई करण्यात आली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मटके आणि दारूधंदे तसेच गांजा विक्री होत असल्याची लाईव्ह सीडी महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे सचिव निलेश राणे यांनी पोलिसांकडे सुपूर्द केल्यानंतर धडक कारवाईला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी पोलिसांनी चिपळूण पोलिसांप्रमाणे कारवाई करताना कोल्हापूर येथून मोठ्या प्रमाणात गांजा रत्नागिरीत आणला जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे यांनी रत्नागिरी शहर पोलिसांच्या मदतीने तीन जणांना ताब्यात घेतलंय. त्याला काही कालावधी उलटतो न उलटतो तोच तिबा पॅलेस परिसरातील एका अपार्टमेंटच्या खाली राहणाऱ्या व्यक्तीकडून गांजा बाळगल्याप्रकरणी धडक कारवाई करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग तसेच रत्नागिरी शहर पोलीस आणि डॉग स्क्वॉड यांच्या मदतीने करण्यात आली. या कारवाईमुळे शहरातील अनेकांचे धाबे मात्र चांगलेच दणाणले असून अनेकांची नावे पुढे येत आहेत. संशयित आरोपींनी दिलेल्या माहितीमुळे ही नावे पुढे आली असून लवकरच काही दिवसात कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. रत्नागिरी शहरात झालेल्या या कारवाईमुळे अनेकांचे खऱ्या अर्थाने धाबे दणाणले असून आता पोलीस आणखी किती जणांना आणि कोणाला ताब्यात घेत आहेत याकडेच जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे.